Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी सोलापूर महानगरपालिकेने नूतन प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 5 याप्रमाणे लोकसंख्या आहे 33,869, अनुसूचित जाती 10,079, अनुसूचित जमाती 665. यामध्ये सिंहगड कॉलेज, सोलापूर विद्यापीठ, केगाव गावठाण, शिवाजीनगर, बाळे गावठाण, Mahesh society, Chidgupkar hospital, ST depot, ST stand, Vasant Vihar, Thobade Nagar, Bale railway station व परिसर यांचा समावेश आहे. यामध्ये उत्तरेकडे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 नवीन पुणा नाकापासून ईशान्येकडे शहर हद्दीनं केगाव सन 47च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे शहर हद्दीने पूर्वेकडे केगाव सन 48च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे शहर हद्दीतील दक्षिण व आग्नेयकडे व नंतर पूर्वेकडे बाळे सन 15च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. पूर्व बाळे सन 15च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून जुना कारंबा रोडने आग्नेयकडे सम्राट चौकापर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे 70 फूट रोडने TP 2 final plot number 21/9 ST वर्कशॉपच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, GM चौक येथून पुढे पूर्वेकडे रस्त्याने बुधवारपेठ घर नंबर 129च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने बुधवारपेठ घर नंबर 113च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे बुधवारपेठ घर नंबर 98 रेळेकर अँड सन्सच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच महात्मा गांधी रोडपर्यंत. दक्षिण बुधवारपेठ घर नंबर 98 रेळेकर अँड सन्सच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच महात्मा गांधी रोडपासून नैऋत्येकडे महात्मा गांधी रोडने शिवाजी चौकापर्यंत, पुढे वायव्येकडे मुख्य रस्त्याने बाळे स्मशानभूमीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच नैऋत्येकडे शेळगी नाल्याने ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे रेल्वे रुळाने सोलापूर शहर हद्दीपर्यंत म्हणजेच बसवेश्वर नगर 67च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बसवेश्वर नगर सन 67च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच रेल्वे रुळापासून उत्तरेकडे, नंतर पूर्वेकडे व उत्तरेकडे शहर हद्दीने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 पर्यंत म्हणजेच नवीन पुणा नाका परिसर पर्यंत.